दिवस आहे, पंचवीस तारीख. स्मिताताईंचा फॉर्म भरायचा आहे आणि रक्षाताईंचा फॉर्म भरायचा आहे आणि या दिवशी आपल्याला गर्दीचं रेकॉर्ड या जळगाव शहरामध्ये करायचं आहे. विरोधकांनी प्रचारच बंद केला पाहिजे की बाबा आता काय करायचं, लाखाच्या वर लोक तर नुसते इथे फॉर्म भरायला आले, मग आता मतं मागायचे कोणाकडे, जायचं कोणाकडे, हा प्रश्न विरोधकांना पडला पाहिजे. त्या पोटामध्ये गोळा आला पाहिजे, त्यांची बडबड गडबड लावून द्या आपल्याला. त्यांना तर अनेक लोक म्हणजे त्यांना उत्तर द्या, उत्तर द्या, म्हटलं अशा लोकांना काय उत्तर द्यायचं, यांना काय उत्तर द्यायचं आपण, यांना उत्तर आपण द्यायचं आहे, हे मतदानातून द्यायचं आहे. आणि निवडणुकीच्या दिवशी फॉर्म भरताना लाखाच्या वर गर्दी आपल्याला आणायची, लाखाच्या वर. याच्यामध्ये कुठे हॅगे होता कामा नये. जेवढ्या गाड्या घोड्या काय असतील नसतील आपल्या खाजगी बाहेरच्या इकडच्या तिकडच्या ट्रक ट्रॅक्टर सगळे भरून पंचवीस तारखेला आपण या ठिकाणी फॉर्म भरायला यावं आणि एक नवीन रेकॉर्ड मतांचं तर आपण करूच, पण फॉर्म भरताना सुद्धा एवढं रेकॉर्ड कुठे महाराष्ट्रात महाराष्ट्रात झालं नसेल ते रेकॉर्ड आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि पंचवीस तारखेला आपल्याला एक वाजता साडेबारा पर्यंत सगळ्यांनी या ठिकाणी यायचं आहे, जेवण खावण करून यायचं आहे, बरोबर आहे ना? आणि एक लाख लोक आल्यावर सगळा गोंधळ उडेल, तेवढी व्यवस्था आपल्याला करता येणार नाही. आणि मग सगळ्यांनी अतिशय अकरा साडे अकराला जरी घरून निघाले तर एक तासामध्ये सगळे येतात, फार दूरचे असेल दीड तास लागेल, पण साडेबारा वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी यावं आणि त्या दिवशी आपली सगळी ताकद, आपली शक्ती या ठिकाणी त्या महाराष्ट्राला, त्या सर्व विरोधकांना या ठिकाणी दाखवावी, एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय श्रीराम. धन्यवाद.